नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मागं बघताय तुम्ही ऊस, आणि ऊसाशिवाय आपलं काही आयुष्य नाही, कारण आपला पश्चिम महाराष्ट्र ऊसावरच जगतो आणि द्राक्षाच्या बागेवर. थोडेफार हळद वगैरे हळदीसाठी सुद्धा आपला सांगली जिल्हा प्रसिद्ध आहे. तर यातलाच आता आज महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलेला आहे. तर मागे बघितलेला आहे पाला काढता काढलेला आहे, पण आपण पाला काढताना बऱ्याच चुका करतो आणि त्या कोणत्या आहेत त्या आज आपण बघणार आहेत. त्या चुका करू नका, नाहीतर तुमचं उत्पन्न कमी होईल. आणि पाला काढलेल्याचा फायदा आणि उत्पन्न कसं वाढवायचं त्याच्या एक तुम्हाला आयडिया चांगल्या तुम्हाला मी सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण चालू करूया. मी आपला शुभम पवार, व्हिडिओमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. पहिली गोष्ट, व्हिडिओ सगळ्यांना शेअर करायचा, लाईक करायला सांगायचा आणि माहिती काय आपल्याला लागते ती पोचवायची, कारण शेतकऱ्यांच्या भलं करण्याचाच आपण करण्यासाठीच आपण चॅनल काढलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळीकडे पोचवा. थोडीफार माहिती आपल्याकडनं गेलेली कधीही चांगली आहे. त्यामुळे सगळ्यांची प्रगती झाली शेतकऱ्यांची, तर शेतकरी खरंच एक दिवस जगाचा राजा बनेल. तर व्हिडिओला आपण चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, आपले मित्र आज सूरज जाधव यांच्या प्लॉटमध्ये आपण आज आलेलो आहे. कारण ह्यावेळी पाऊस काळा एवढा झाल्यामुळे ऊस वाढलेला नाही ती किंवा कोणाचा फुटवा झालेला नाही काय. पण या आमच्या जिद्दी बाबानं काय केले, जिद्दीनं ऊस चाकला आणलाय आणि गावात आता बऱ्यापैकी मोजकेच प्लॉट आहेत ज्यांचं पाला काढलेला आहेत. आता मार्च महिना चालू आहे, जवळजवळ डिसेंबर जानेवारीमध्ये आपला पाला काढायचं काम चालू होत होतं आणि मार्च महिना चालू हो झालाय तरी पण अजून मला वाटतं एक नव्वद टक्के लोकांचा पाला काढलेलाच नाही. तर याच्यावरनं तुम्ही अंदाज घेऊ शकता की पुढच्या वर्षी ऊसाचं गाळप किती होईल किंवा ॲव्हरेज उत्पादन घटण्याची शक्यता आहे. तर यासाठी मी आता एक दोन किलोमीटर डोंगराळ भागात आहे, इकडे बिबट्याचा वगैरे वावर असतोय, तरी पण मी तुमच्यासाठी खास इकडे आलेलो आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हे पाला काढलेला आहे, जवळजवळ एक मला वाटते दोन ते तीन महिने झाले असतील पाला काढून. आता काय हे नियोजन केलं आहे ते मी आता तुम्हाला सांगतो आणि नंतर मग पाला कसा काढायचा आणि त्याचा फायदा नक्की काय ते मी तुम्हाला सांगतो. आता हे दोन तीन महिना झाला पाला काढला आहे ना, आणि पाला सरीत काढून घेतलेला आहे. भर वगैरे तुम्ही बघू शकताय, ही व्यवस्थित लागलेली आहे. मला वाटतंय सरीतलं अंतर हे जवळजवळ एक पाच फूट ते साडेपाच फूट असण्याची ही सरी शक्यता आहे. आता त्यानं काय केलं आहे, याच्यामध्ये लागवड दिसते बघा, पाला काढून याच्यावर लागवड टाकलेली आणि ठिबक हे पाल्याखाली आहे. तर मुळात त्यांना माझी विनंती राहील की ठिबक शक्य झालं तर पाल्यावरती घ्या, कारण त्याच्या बरेच अडचणी ऊस तोडल्यानंतर होतात. तर पाला म्हणजे जर पा भिजायचा असेल तर ठिबक हे पाचटावर घ्या, त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर यानंतर आपण बघणार आहोत की पाला कसा काढायचा. तर आता हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. तर हे पाला काढलेला आहे. तर हा पाला वाळलेला जो आहे हे बघा, जवळजवळ ही सगळी वाळलेली पाचट आहे, ही मित्रांनो काढून घ्यायचे. हे बघा, आता तसं म्हणलं तर हा ऊस एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा ते बारा कांड्यावर हा ऊस आहे, म्हणजे ॲव्हरेज दहा कांड्यावर हा ऊस आहे. आणि मला माझ्या अंदाजे हा पाला एक दोन तीन चार पाच सहा एक पाच ते सहा कांड्यावर असताना हा पाला सोललेला आहे. अजून एक दोन महिन्यानं जर त्या अजून एक महिन्याभरानं जर त्यांना शक्य झालं तर अजून एकदा हा पाला काढून घेतला पाहिजे. कारण काय होतंय, आता तुम्ही बघताय ऊन जमिनीपर्यंत पोचत नाही, कारण सूर्याची दिशा आहे ते त्या बाजूला झुकलेली असते आणि ऊस त्यांचा या बाजूला आहे, त्यामुळं असं ऊन पडत नाही. माथ्यावरती सूर्य जर असेल तर ते ऊन डायरेक्ट जमिनीवर पडतं, पण सूर्याची सूर्य हा जवळजवळ एक पंचेचाळीस पन्नास डिग्रीत तिकडं आहे, त्यामुळे काय होतंय की तिरपं ऊन आल्यामुळं इकडच्या ऊसाला पोचत नाही. बरं, आता हे झालं पाला कसा काढायचा. आता महत्त्वाचं काय आहे की वाळल्यालाच पाचट काढा, वल्ली पाक शेंड्यापर्यंत इथंपर्यंत पानं काढायची काही गरज नाही, कारण वाल्या वल्ल्या पानात ते अन्न निर्मिती करायचं काम नेहमी चालू असतं. तर तुम्ही वा वल्ली जर पाचट काय आता काय करतात, एवढाच ऊस ठेवतात आणि सगळी पाचट काढून घेतात, तर त्याचा परिणाम काय होतो की कांड्या तुमच्या आकोड सुटायला चालू होतात. आता या वर जर बघितलं तुम्ही तर या आकोड कांड्या सुटलेल्या आहेत आणि खाली बघितलं तर लांब कांड्या सुटलेल्या आहेत. तर तसा तुम्ही काळजी घ्या की पाला हा, ही पहिली आयडिया आहे की पाला हा फक्त वाळल्याला सोला, वल्ला पाला काढू नका, त्यामुळे तुमचं अन्न निर्मितीचं काम कमी होतं आणि परिणामी ऊस बारीक वाकूड राहतो. तर दुसरा यातली आयडिया अशी आहे की पाला काढताना हे बुडकं स्वच्छ ठेवा. आता यांनी बघा कसं बुडकं स्वच्छ ठेवलेलं आहे, त्याचा फायदा ही इथंच तुम्हाला दाखवतो. इथं बसण्याचं कारण काय, कुठेही तुम्ही गेला ऊसामध्ये तर तुम्हाला मी हा प्रकार दाखवतो की बुडका स्वच्छ का पाहिजे. तर बुडका असा स्वच्छ करा, त्यामुळे काय होतंय जमिनीला डायरेक्ट ऊन लागतंय, बुडक्यात लागते आणि इकडं जे आहे हे पाणी पिल्यामुळे याच्यामध्ये वापसा चांगला राहतो आणि जे बाष्पीभवन उन्हामध्ये जास्त होतं ते बाष्पीभवन थांबतं आणि जेवढी हीट आपल्या बुडक्याला मिळायला पाहिजे तेवढीच हीट त्याला मिळत असते. तर त्याचा परिणाम काय होतोय की ऊसाची जाडी चांगली मेंटेन राहते. आता त्याचा फायदा काय होतोय बुडकं स्वच्छ केल्यामुळं, तर हे बघा, हे तुमचा वॉटर शूट, याला म्हणतात वॉटर शूट. मागून जे आपण मराठीमध्ये याला आमच्याकडे हत्तीकोंब म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहीत, पण हे जे वॉटर शूट आहेत हे निघायला चालू झालेले आहेत आणि हे आत्तापासूनच निघलेल्यामुळे काय होतंय याचं तुमचं एक दहा ते बारा कांड्यामध्ये ऊसाचा रूपांतर होतं. आणि हे जे मागून जे हत्ती कोंब निघतात किंवा वॉटर शूट ज्याला म्हणतो हे जाडीला फार चांगले असतात आणि ह्याच्यामुळे आपल्या ॲव्हरेज ऊसाच्या ॲव्हरेज टन उत्पादनामध्ये नक्कीच फरक पडतो. त्यामुळे पाला हा वेळेत काढून घ्यायला साडलीचा. आता जर तुमची सुरूची लागण असेल तर ज्यावेळी भरपूर पाऊस पडून जातो जानेवारी फेब्रुवारीमध्ये, त्यावेळी सॉरी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस तुमचा पडून मोकळा होतो, त्यावेळी पाला काढा, कारण भिजलेला पाला लगेच पटकन निघून जातो आपला. त्यावेळी पाला काढला तर तुमचं शेवटच्या दोन महिन्यामध्ये उत्पादन ऑक्टोबर नंतर त्याच्यामध्ये जोमाने वाढ होते. आता याचा तिसरा फायदा काय आहे तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये आता तुम्ही बघा, आता हे बारीक तुम्हाला ऊस दिसतोय का नाही माहीत नाही, आणि हे बारीक ऊस ठेवू नका मित्रांनो. काय होतंय, जे मरकड आहे किंवा बारीक ऊस आपण ठेवतात याच्यामध्ये बरेच बारीक ऊस दिसतात, तर हे आपलं जोपर्यंत ऊस निघतो आपला तोपर्यंत ह्याचं काय होतंय म्हणजे मर लागल्यासारखं ऊस राहतात आणि बारीक ऊस राहतात आणि अन्न पण फुकटचं ते खात असते आणि त्याचं काय आपल्याला उत्पादनाला फायदा होत नाही. त्यामुळे हे मरकड जे आहे किंवा बारीक जे कोंब आहेत ते मित्रांनो काढूनच टाका. आणि याच्यामुळे काय होतंय, आता ठोंबात बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि मागून हे तीन चार आले तर चौदा ते पंधरा एका ठोंबात ऊस आहेत. तर संख्या नियोजन जो प्रकार आहे तो याच्यामुळे मेंटेन होतो. त्यामुळे बारीक कोंब असतील किंवा बारीक जे ऊस झालेले आहे ते सरळ काढून टाका आणि नवीन वॉटरशूट जे निघतील त्याच्यावर चांगली भर द्या. त्यामुळे संख्या नियोजन आपलं चांगल्या पद्धतीने होतं. आता ह्याच्या पुढे जाऊन चौथा फायदा काय आहे पाला काढण्याचा, तर आता तुम्ही बघताय की हे बघा माझ्या अंगावर डायरेक्ट ऊन पडायला लागले. तर जो पाला झाकळलेलं शेत आहे त्याच्यामध्ये तुमच्या बुडक्याला ऊन पोचत नाही, त्यामुळे जमिनीत वापसा किती आहे काय आहे, पाण्याचा ओल किती आहे हे तुम्हाला कळत नाही, ऊसामध्ये आत जाता येत नाही. आणि सर्वात मोस्ट महत्त्वाची गोष्ट जे ह्याच्यामध्ये हवा खेळती राहते ती हवा खेळती राहत नाही, त्यामुळे ऊसाची लांबी आणि रुंदी ही एकदम कमी पडून जाते. त्यामुळे हवा खेळती जर राहायचं असेल आणि हवेतला नायट्रोजन ऊसाला नॅचरली द्यायचा असेल तर मित्रांनो पाला काढा, आणि एकदा नाही दोन वेळा काढा. जोपर्यंत पाला तुम्हाला काढता येतो तोपर्यंत काढा, शक्यतो एक दोन वेळा तरी पाला काढा, त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे. मी मागच्या वर्षी काढून बघितलेला आहे, दोन वेळा पाला काढल्यामुळे एकदम चांगलं उत्पादन निघण्याची खात्री आपण देऊ शकतो. तर या झाला आता पाला काढण्याचा फायदा आणि त्याच्यामुळे आपल्याला काय काय फायदा होता ते आपण बघितलं. तर आता ही माहिती मी जी दिली तुम्हाला, वॉटर शूट असेल किंवा हवेतील नायट्रोजन असेल, हे कोणत्याही तुम्हाला बाकी गोष्टी सांगत बसणार नाहीत, फक्त सांगतील की पाला काढा का कसा काढावा आणि का काढावा. पण वॉटर शूट हे तुमच्या उत्पन्नाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे आणि हा फरक तुम्हाला पाला काढल्यानंतर नक्की जाणवेल आणि उत्पादन सुद्धा वाढल्याशिवाय राहणार नाही तुमचं. पाला काढा एकरी किती पाच हजार लागतात, आणि जर तुम्हाला निम्म्या पैशात पाला काढायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्या, मागचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचा एक अवजार आहे ते आपण तयार केलेलं होतं, तसं अवजार तयार करून घ्या, दोन अडीचशे रुपये खर्च येतो आणि त्याच्यामध्ये एकदम फास्टरित्या तुम्हाला पाला काढण्याची सोय होऊन जाते. तर ते पण तुम्ही फॉलो करा व्हिडिओ, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो. तर अशा पद्धतीने पाला काढण्याचं महत्त्व आज आपण बघितलेलं आहे. तर ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. शक्यतो मित्रांनो आता हे मला एकच गोष्ट पटली नाही की पायपा थोड्या ठिबकच्या शक्य असेल तर वर वरती घेता येतात का बघा, कारण पाल्यावर थोडं तरी पाणी आपल्या पडत जातं आणि पाला हळूहळू कुजत जातो. आता हे काय होणार आहे, पाऊस पडल्याशिवाय याला पाणी लागत नाही आणि त्यामुळे तुमचा पाला तसाच राहतो आणि कुजत नाही. मग पाला कुजायला वेळ लागतो, हळूहळू पाला कुजला पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा राहिला की जमीन झाकल्यामुळे काय होते की जमिनीतील जीवाणू चांगलं काम करतात आणि त्याच्यामुळे काय होते, खतं जे आपण टाकतो त्याचं डिकम्पोजीकरण चांगलं होतं आणि पिकाला ते चांगल्या पद्धतीनं लागायला चालू होतात. तुमचं कमीत कमी वेस्टेज त्याच्यामध्ये जात असतं. त्यामुळे जमीन झाकळल्याचा सुद्धा एक खूप मोठा फायदा आहे, तो तुम्ही घ्या. आणि याच्यामध्ये जे गांडूळ असतात हे पालानं झाकल्यामुळे जमिनीतून वरती यायला चालू होतात. त्यामुळे जमीन जेवढी तुमची झाकळेल तेवढं तुमचं पीक अधिक चांगलं येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाल्याचं नियोजन करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की आपण पाल्याचं नियोजन कसं करता. आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.